नमस्कार मित्रांनो, फक्त 4 दिवसातच तुम्हाला गॅस, ॲसिडिटी, पित्त आणि बद्धकोष्ठतेपासून 100% मुक्ती मिळेल. जो कोणी हा उपाय करेल त्याला तर बेडा पारच होईल. हल्ली गॅस ॲसिडिटीची समस्या खूप सामान्य झाली आहे, ज्यामुळे लोक खूप त्रास सहन करतात. पोटातील गॅसची समस्या तुम्हाला मुळापासून नष्ट करायची असेल तर आजचा हा व्हिडिओ 100% घरगुती उपाय केल्यास तुम्हाला फायदा मिळेल आणि हा फायदा 100% मिळतो आणि या व्हिडिओमध्ये फक्त फायदाच मिळेल. चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, कधी कधी तुम्हाला असा अनुभव येतो का की सकाळी उठल्यावर तुमचे पोट एकदम जड वाटते, जणू काही पोटात दगड ठेवले आहे. जेवणानंतर तुमचे पोट एकदा फुगण्यासारखे फुगते. तुम्हाला छातीत जळजळ, ॲसिडिटी, डोकेदुखी किंवा चक्कर येण्याचा त्रास होतो का? जर तुमचा जवाब हो असेल तर विश्वास ठेवा मित्रांनो, आजचा हा संपूर्ण व्हिडिओ एकदा पाहिल्यास आणि हा उपाय केल्यास तुम्हाला 100% आराम मिळेल. यासाठी तुम्हाला एकही रुपया खर्च करण्याची गरज नाही. आजकाल लोकांना गॅस, अपचन, ॲसिडिटीचा त्रास रोजच्या रोज वाढत चालला आहे. सध्याच्या काळात ही एक महामारीसारखी पसरत गेलेली गोष्ट आहे. फार कमी घरात असे लोक असतील ज्यांना या समस्याचा कधी त्रास होत नाही. आपण अनेकदा छोट्या छोट्या समस्यांकडे दुर्लक्ष करतो. अपचन असो, ॲसिडिटी किंवा एकाच जागी बराच वेळ बसल्याने गॅस किंवा उलटा चढणे, डोकेदुखी अशा अनेक नवीन नवीन रोगांशी आपण लढत असतो, पण आपल्याला ते लगेच दिसत नाही. पण सावधान मित्रांनो, या छोट्या छोट्या गोष्टी आणि समस्या आपल्या शरीराचं मूळ हाड, नस यातून पोखरून टाकतात आणि भविष्यात मोठ्या मोठ्या आजारांना आमंत्रण देतात. या सर्व समस्यांचे मूळ कारणाबद्दल आज आपण बोलणार आहोत. त्यासाठी मी हा व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन आलो आहो. मित्रांनो, आपली जीवनशैली आणि आपण बनवलेल्या खाण्यापिण्याच्या सवयी आपल्याला त्रास देत आहेत. आपण पौष्टिक आणि सात्विक आहार तर जणू विसरूनच गेलो आहोत. चटपटीत तळलेलं मसालेदार पदार्थ, बाहेरचं फास्ट फूड किंवा ब्रेड सारख्या गोष्टी खाल्ल्याने आपल्या आतड्यांच्या हे पूर्णपणे चिटकून राहतात. घरातही आपण कधी कधी असे जेवण बनवतो ज्यात चव तर भरपूर असते, पण शरीरासाठी आवश्यक पोषण तत्वे नसतात किंवा पचनासाठी अत्यंत महत्त्वाचे फायबर त्यात अजिबात नसतात. हे सर्वात मोठे कारण आहे की अन्न हे व्यवस्थितपणे पचत नाही, पोटात पडून राहते, सडते आणि त्यामुळे हळूहळू गॅस तयार होतो. गॅस हा शरीरातून बाहेर पडण्याचा मार्ग शोधत असतो, तेव्हा तो संपूर्ण शरीरात पसरतो. यामुळे तुम्हाला डोके फुगल्यासारखी वेदना होतात, छातीत दबाव येतो, पाठ दुखते, कंबर दुखते, कंबर आखडणे आणि पोटात सतत एक अस्वस्थता जाणवते. लोक नेहमी याबद्दल तक्रार करत असतात.
आणि काळजी करत राहतात. तर आज मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या आजी आजोबांच्या जमान्यातील एक चमत्कारी घरगुती उपाय सांगणार आहे. हा उपाय फक्त सोपाच नाहीये मित्रांनो, तर याचा परिणाम आयुष्यभर टिकतो. फक्त एक दिवसात तुमचे शरीर जादुई पद्धतीने हलके झाल्याचा अनुभव तुम्हाला येईल. हा नुस्खा फक्त गॅसची समस्या मुळापासून दूर करणार नाही, तर तुमचा वजन जे आहे ते सुद्धा कमी करेल. पचनशक्ती सुधारायची असेल किंवा पोटात चरबी कमी करायची असेल तर या सगळ्यांसाठी तो वरदानासारखा सिद्ध होऊन तुमच्या समोर येईल. चला तर मग मित्रांनो, हा व्हिडिओ एक क्षणही स्किप न करता शेवटपर्यंत काळजीपूर्वक बघा आणि प्रत्येक ओळ लक्षपूर्वक समजून घ्या, कारण ही माहिती तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी देत आहे. तुमच्या कुटुंबाच्या आरोग्यासाठी हे सोन्यासारखं काम करेल. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहेच की अधुरे ज्ञान धोकादायक असते, म्हणून पुढे जाण्यापूर्वी मी तुम्हाला हात जोडून एक छोटीशी विनंती करतो. जर हा व्हिडिओ तुम्हाला थोडासाही महत्त्वाचा किंवा चांगला वाटला असेल आणि तुम्हाला याचा काही फायदा झाला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. यामुळे तुम्हाला असे आणखीन व्हिडिओ बनवण्याची आम्हाला प्रेरणा मिळते. तसेच तुमचे मित्र, मैत्रीण किंवा नातेवाईक असतील तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. प्रत्येक सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा मित्रांनो, पोटाच्या आरोग्यासाठी 4 जादुई गोष्टी. तर आता पोटाबद्दल बोलूया, म्हणजे पोटात गॅस. मित्रांनो, आपले पोट एका मशीनीसारखे असते आणि ते मशीनीसारखे काम करते. जर मशीन व्यवस्थित स्वच्छ झाली नाही तर त्यात जमा झालेल्या गोष्टी आहेत त्या जंग जमा होतो, त्याप्रमाणे आपले मशीनही हळूहळू थांबून जाते, त्याचे काम करणे बंद करते. आपल्या शरीराचंही तसंच काही आहे. जेव्हा आपले पोट सकाळी व्यवस्थित साफ होत नाही तेव्हा आतड्यामध्ये मळ जमा राहतो आणि तो सडू लागतो. यामुळे शरीरात विषारी द्रव्य पसरत असतात आणि अनेक रोगांना ते आमंत्रण देतात. आज मी तुम्हाला स्वयंपाकघरातील सहज उपलब्ध असलेल्या 4 सामान्य पण अत्यंत शक्तिशाली गोष्टीबद्दल सांगणार आहे, जे तुमच्या पचनसंस्थेला पुन्हा जीवनदान देऊ शकतात आणि गॅसची समस्या तसेच वर्षानुवर्षे जुने दुखणेही नष्ट करतील. व्हिडिओला लाईक करा आणि सर्वात पहिली गोष्ट चला लक्षपूर्वक ऐका. मित्रांनो, सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे मेथीचे दाणे. हो, मेथी सीड्स. मेथीचे छोटे दाणे मोठ्या गुणांच्या सोन्याचे दाणे म्हणून ओळखले जातात. आयुर्वेदात स्पष्ट लिहिलेलं आहे की हे पोटाच्या रोगांवर अमृतासमान आहेत. पोटाचे रोग नष्ट करायचे असतील तर मेथीच्या दाण्याचे नाव सर्वात आधी येते. मेथीच्या दाण्यामध्ये भरपूर फायबर असते, जे आतड्यामध्ये जमा झालेला कचरा स्वच्छ करतात, डिटॉक्स करतात आणि ते बाहेर काढून टाकतात. जर तुम्हाला वर्षानुवर्ष जुने बद्धकोष्ठतेचा त्रास असेल, पोट साफ होत नसेल किंवा पोटात तयार होणारे जास्त ॲसिड शांत होत नसेल तर ही चमत्कारी गोष्ट तुमचा त्रास कायम दूर करेल.
हे शरीरात अडकलेला गॅस बाहेर काढायला मदत करते. एवढंच नाही, वजन कमी करू इच्छित असणाऱ्यांसाठी तर हा रामबाण उपाय आहे. सर्वांना चांगली गोष्ट म्हणजे मधुमेहाचा रुग्णही याचा निश्चितपणे वापर करू शकतो आणि त्यांना 100% चांगला परिणाम मिळेल. दुसरी गोष्ट म्हणजे जिरे. जर तुम्हाला मेथीच्या दाण्याचा प्रभाव आवडला नसेल तर आपण दुसऱ्या गोष्टीकडे वळूया. जिरे. होय मित्रांनो, जिऱ्याला स्वयंपाकघरातील राजा म्हणतात. जिऱ्याशिवाय भारतीय स्वयंपाकघर अपूर्ण मानले जाते. तुम्हाला माहिती आहेच की ते फक्त चवच नाही तर आरोग्यासाठी सुद्धा चांगले आहे. जिऱ्यामध्ये असे खास पाचक रस असतात जे पचनक्रियेला गती देतात. जर तुम्हाला एखादे जड किंवा तेलकट अन्न खाल्ले असेल तर जिऱ्याचे सेवन ते लवकर पचायला मदत करतं आणि पोटाला हलकेपणा देतं. ते ॲसिडिटी शांत करते. हे पोट लवकर शांत करण्यासाठी आणि शरीरातील गॅस गरमी दूर करण्यासाठी सुपर हिरोसारखे काम करते. तुम्ही जिरे खायला सुरुवात केल्यास तुमचे जीवन हे परिवर्तन होईल असे म्हटले जाते. आता मित्रांनो, तिसरी गोष्ट बघा, ती सुद्धा खूप महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे अख्खे धने. तिसरी गोष्ट जी आपल्या घरात आहे पण आपल्याला माहिती नाही ती म्हणजे अख्खे धने. होय मित्रांनो, अख्खे धने पचनाचे खरे मित्र आहेत. येथे एक खास गोष्ट लक्षात ठेवा, आपण पिलेले धने पावडरबद्दल बोलत नाही, आपण अख्ख्या धन्याबद्दल बोलतोय. तुम्ही विचार कराल पावडर नाही मग काय, कारण जेव्हा धने वाटले जातात तेव्हा त्याचे बहुतेक फायदे जे त्यातील तेलाच्या स्वरूपात असतात ते हवेत उडून जातात. अख्खे धने फायबरचा उत्तम स्रोत आहे जे पचनासाठी मजबूत आणि सहाय्यदार बनत असतो. त्यात अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात, म्हणजे ते पोटातील सूज आणि जळजळ शांत करतात, ज्यामुळे गॅस कधीच तयार होत नाही. यामुळे शरीराला स्फूर्ती येते आणि पोटाभोवतीची जी चरबी आहे ती पितळायला मदत होते. आता मित्रांनो, चौथी गोष्ट तर अजूनच भारी आहे, ती म्हणजे बडीशेप. होय, आता पुढची गोष्ट काय आहे ती लक्षपूर्वक समजून घ्या. मी तुम्हाला एक उपायही सांगणार आहे ज्याद्वारे तुम्हाला या सर्व समस्या तुम्ही नष्ट करू शकता. मित्रांनो, बडीशेप ही थंडक आणि आराम देणारा खजिना मानली जाते. आपण सामान्यतः बडीशेप मुखवास म्हणून वापरतो, पण तिचे फायदे फक्त तोंडाला ताजेतवाने ठेवण्यापुरते मर्यादित नाही. बडीशेप पोटासाठी नैसर्गिक शीतलता कूलर म्हणून काम करते. ती थंडक देते, ती आपली पचनक्रिया सुधारते, पोटातील जळजळ दूर करते आणि तिथे गॅस लपलेला आहे ते कायमचा त्याला दूर करते, त्याला बाहेर काढून टाकते. पोटाच्या स्नायूमधील दुखण्यात आराम देते आणि पोटाला संतुलित करण्याचे काम ते करत असते आणि ते यात किंग आहे. जर तुम्हाला नियमितपणे बडीशेपचा योग्य वापर केला तर गॅस, ॲसिडिटी, पोटाचे दुखणे किंवा आंबट ढेकर येणे अशा समस्या भूतकाळातच कधी दिसणार नाही. बघा मित्रांनो, चार गोष्ट एकत्र वापरण्याचा एक चमत्कारी उपाय आहे, तो मी तुम्हाला आता सांगणार आहे.
आणि तो उपाय कसा वापरायचा आहे ते बघा. मित्रांनो, मी तुम्हाला मेथीचे दाणे, जिरे, अख्खे धने आणि बडीशेप याचा 4 गोष्टींबद्दल आणि त्यांच्या फायद्याबद्दल सांगितलं. आता विचार करा, या चारही गोष्टी तुम्ही किती सहज, स्वस्त आणि घरी मिळणाऱ्या आहेत, तरीही आपण त्यांची किंमत करत नाही. पण जेव्हा या चारही नैसर्गिक गोष्टी एकत्र येतात तेव्हा एक अत्यंत शक्तिशाली औषध तयार होते. सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, या चारही गोष्टींचा उपयोग कसा आणि कधी करायचा? सकाळी, रात्री, दुपारी कधी खावे आणि किती खावे, जेणेकरून आपल्याला पूर्ण आणि अचूक फायदा मिळेल. चला तर मग आता सांगतो मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप आणि सोप्या मराठी भाषेत समजावून सांगतो. जर तुम्ही ही प्रक्रिया विविध पूर्ण केली तर तुम्हाला विश्वास ठेवा, फक्त 5 दिवसात तुम्हाला असे परिणाम मिळतील की तुम्ही आश्चर्यचकित व्हाल आणि आनंदाने म्हणाल की खरोखरच या गोष्टीने तर कमाल केली. तर चला याची पूर्ण प्रोसेस बघूया, ते पण स्टेप बाय स्टेप. सगळ्यात पहिले रात्रीची तयारी म्हणजे जे सर्वात आधी आहे ते म्हणजे एक काचेचा स्वच्छ कोरडा ग्लास घ्या, त्यात तेल किंवा कोणत्याही प्रकारची घाण नसावी. आता नंबर 2 बघा, आता त्यात अंदाजे 5 ग्रॅम म्हणजेच एक छोटा चमचा मेथीचे दाणे घाला आणि माप लक्षात ठेवा, 5 ग्रॅम तुम्हाला मेथीचे दाणे टाकायचे आहेत. आता यानंतर तिसरं बघा, त्यानंतर एक छोटासा चमचा अख्खे धने घाला. पावडरचा वापर नक्की करू नका तुम्ही, म्हणजे अख्खे धनेच घ्या जे की साबीत असतात. त्यानंतर चौथं, आता त्यात एक छोटा चमचा अख्खे जिरे टाका. आता तुम्हाला जिरे टाकायचे. त्यानंतर पाचवं आणि शेवटी त्यात अंदाजे 10 ते 12 ग्रॅम म्हणजेच 2 चमचे बडीशेप घालायची आहे. बडीशेपचे प्रमाण लक्षात ठेवा मित्रांनो, ते इतर तिन्ही गोष्टीपेक्षा दुप्पट असावे. बडीशेप या मिश्रणाला संतुलन करते आणि पोटात थंडक देते. सहावी पद्धत बघा, सांगितल्याप्रमाणे आता या ग्लासमध्ये सामान्य तापमान म्हणजे रूम टेम्परेचर किंवा माठातील थंड पाणी भरून ठेवा. फ्रीजचे थंड पाणी किंवा उकळलेले गरम गरम पाणी अजिबात घालू नका, कारण त्यामुळे पेयाचे जे पोषक तत्वे आहेत ते नष्ट होऊ शकतात. आता त्याला चमच्याने व्यवस्थित ढवळून ग्लास झाकून ठेवा. हे मिश्रण संपूर्ण रातभर भिजवून ठेवावे लागेल, कारण त्याशिवाय याचा खरा जे आपल्याला जसं म्हणतो त्याचा रस ते मिळणार नाही. सकाळी आणि सायंकाळी याचा उपयोग करण्याची पद्धत सांगत आहे ते बघा. मित्रांनो, तुम्ही अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. सकाळचा वापर असा आहे, एक सकाळी उठल्यावर तुम्ही पाहाल की पाण्याचा रंग बदललेला असेल आणि त्यातील सर्व गुणधर्म त्यात मिसळलेले आहेत. आता हे पाणी एका स्वच्छ भांड्यात गाळून घ्या. पाणी वेगळे करा आणि उरलेल्या बिया, मेथी, धने, जिरे, बडीशेप हे फेकून देऊ नका. हे पाणी पिण्याची खरी पद्धत समजून घ्या. हे पाणी कधीही उपाशी पोटी पिऊ नका. आधी थोडासा हलका नाश्ता करा, जसे 1 केळ, 2 बिस्किटे किंवा पपईचे काही तुकडे.
नाश्त्यात 10 ते 15 मिनिटांनंतर तुम्हाला हे जादुई पाणी चहाप्रमाणे हळूहळू घोट घेत प्यायचं आहे. हे पाणी दुपारी 12 वाजण्यापूर्वी पिऊन टाकायचे आहे, हे लक्षात घ्या. आता संध्याकाळचा वापर बघा. आपण ज्या गाळलेल्या बिया वाचून ठेवल्या होत्या त्या पुन्हा एकदा नवीन ग्लासमध्ये घाला. पुन्हा त्या सामान्य तापमानात पाण्यात भरून ठेवा. हे पाणी तुम्हाला संध्याकाळपर्यंत सुमारे 5 ते 6 वाजेपर्यंत भिजवून ठेवायचे आहे. संध्याकाळी सुमारे 5 ते 6 वाजता हे पाणी तुम्हाला गाळून पुन्हा पियायचे आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, हे पाणी रात्री झोपताना कधीही पिऊ नये, कारण रात्री आपली पचनसंस्था हे स्लीप मोडमध्ये असते आणि यामुळे झोपेमध्ये त्रास येऊ शकतो. तुम्हाला काय फरक जाणवेल ते बघा. बस ही सोपी प्रक्रिया तुम्ही 5 ते 10 दिवसापर्यंत केली, सतत जर केली ना तर तुम्ही स्वतःचे तुमच्या शरीराचे अद्भुत बदल बघाल. जसे पोटाचा जडपणा, गॅस, ॲसिडिटी हळूहळू गायब होईल, शरीरात एक नवीन ऊर्जा, हलकेपणा जाणवेल, पोटावर जमलेली वर्षानुवर्षांची चरबी हे कमी होईल, तुमची पचनशक्ती मजबूत बनेल, जुनाट बद्धकोष्ठाची समस्या असेल तीही दूर होईल. मित्रांनो, हा उपाय 100% नैसर्गिक आणि कोणत्याही दुष्परिणामाशिवाय आहे. तर हा होता पोटाच्या सर्व समस्यावरचा एक रामबाण घरेलू उपाय. मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती अखेरपर्यंत बघितली असेल आणि खरोखर उपयुक्त वाटली असेल तर यातून काही शिकायला मिळालं असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा. ही माहिती फक्त स्वतःपुरती मर्यादित न ठेवता सर्व मित्रांना, कुटुंबियांना शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.